तर हेच हाताने घासले असते, हेच हाताने घासले असते तर खूप अवघड गेला असतो मला घासायला, कारण फुटू शकता एवढ्या चांगल्या वस्तू. त्याच्यामुळे डिशवॉशर एकदम बेस्ट आहे. कॉर्नफ्लॉवर. तर बघू शकता इथून एवढे सगळे काचेचे सिरॅमिकचे पूर्ण किचन भरलेलं आहे, तेवढे काढले मीठ लास्टचं. तर तुम्हाला दाखवते मी कसे मी लावणार. बघू शकता असे मिरचीचे वगैरे असे लावणार आणि कसे निघणार ते तुम्हाला कळेलच नंतर. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दिवाळीचा आवरावरीचा दुसरा दिवस. तर बघू शकता ब्लँकेट आणि ती क्विल आहे ना गोदडीसारखी असे ती, आणि इथे एक ब्लँकेट, तिन्ही ब्लँकेट सकाळी सकाळी धुवून टाकल्या वॉशिंग मशीनमध्ये. तर छोट्या पातळ आहे, जास्त अशा जड नाही आहे. आणि कालचे जे डबे आहे ना ते पण वाळून गेले, पण मी नंतर नेणार संध्याकाळी. आणि आता लावायचे आहे काचेचे भांडे सगळे लावायचे आहे. तर आता मी स्वतःचं आवरून घेते, घर आवरून झालं, सगळं क्लीन झालं. आणि आता काचेचे भांडे म्हटलं लावून देऊ आज. मग काचेचे भांडे झाले की उद्यापासून मग स्टीलचे भांडे घासून घेणार त्याच्यामध्ये. तर आता हे वाळलेले एकदम मस्त झाले, काल घासलेले तुम्हाला दाखवते. शकता एकदम छान वाळून गेलेले आहे आपले बरण्या सगळ्या मस्त वाळून गेलेल्या आहे. आणि झाकणं पण बघू शकता सगळे वाळले, तिकडचे मोठे डबे वाळून गेले. यात ठेवून दे हा कियारा. आणि ब्लँकेट पण मस्त सुकून गेल्या. तर आता काढून घेते ही एक ब्लँकेट. तीन ब्लँकेट धुतल्या होत्या सकाळी सकाळी. आणि आजचं वातावरण बघू शकता असं आहे. तर इथे आता टिफिन केला मी. तर काचेचे म्हटलं भांडे सगळे बरण्या घासायचे आहे मला. तर आधी ना वैभवसाठी टिफिन केला, कारण ते चालले हॉस्पिटलला, त्याच्यामुळे. तर मस्त टिफिनमध्ये आज मी मसूरची दाल तडका केलेली आहे, राईस केला आणि चपात्या केल्या आणि त्याच्यासोबत काकडी वगैरे असणारच आहे. तर तेच आता डबा भरत होते मी. आणि चम्मच ठेवते, चहा ठेवला साईडला. मग ते गेले की मग सगळं आवरायला काढायचं आहे काचेचे भांडे. तर आता 4 वाजले, 4 वाजता मी पटापट स्वयंपाक केलेला आहे. तर आता मला पण आता संध्याकाळी काही करायची गरज नाही, कारण आमचं पण केलेलं आहे, फक्त भात एक्स्ट्रा टाकेल नंतर.
तर हा आहे त्यांचा इलेक्ट्रिक डब्बा, त्याच्यामध्ये सगळं गरम होऊन जातं परत. तर अशी तेल लावून ना भाजले ना तर असं वाटतं की आपण जे रेस्टॉरंटमध्ये खातो ना पापड, तसेच लागतात सेम. तर आता सगळे वैभव गेले की सगळे काचेचे भांडे, बरण्या सगळ्या काढून ठेवायच्या आहे. आणि आज ऊनच नव्हतं ना, तर जास्त काही आवरलंच नाही मी, असं काही काढलंच नाही घासायला. फक्त सकाळी सकाळी ब्लँकेट धुतल्या 3. तर आता म्हटलं काचेचे घासून घेईल, तर 2 तासात होऊन जातात काचेचे. आणि मग मी ठेवून देईल, बाहेर परत ठेवून देईल संध्याकाळपर्यंत, उद्यापर्यंत मस्त वाळून जातील. तर असा प्लॅन आहे. आणि बाकी काचेचे घासले ना पूर्ण सगळं वरचं आवरलं की किचन उद्या वगैरे सगळं किचन क्लीन करून घेणार, हे सगळं पूर्ण क्लीन करून घेणार उद्या नाही, थोडं दिवाळीच्या धनतेरसच्या आदल्या 2 दिवस आधी मी क्लीन करणार हे सगळं. आणि उद्या बाकीचं मग स्टीलचे भांड्यांपासून सुरुवात करेल, स्टीलचे भांडे सगळे लावून देईल जेवढे आहे तेवढे, जे वापरत नाही ते. तर असं चला आता पापड पण झाला आहे, त्याच्यात ठेवून देते कशात तरी. तर इथे ब्लँकेट मस्त वाळलेले आहे. तर इथे आपले 3 ब्लँकेट मस्त धुवून झालेले, वाळून झालेले छानपैकी. इथे राहू देते आता, नंतर घेईल.
तर छान मस्त झालेले आहे. आता इथे चहा पण झालेला आहे. चहा वैभवला देते, कारण त्यांना जायचं आहे हॉस्पिटल, तर नाईट ड्युटी त्यांची. आणि ते तर म्हणे भाजी पोळीच दे, पण मग मी केलं त्यांना दाल तडका, पोळी आणि भात. ते चहा पण मस्त रेडी झालाच आहे. माझा पण ऑलमोस्ट स्वयंपाक होऊनच गेला, तर मला काय करायची गरज नाही संध्या रात्री. म्हणजे आता मी मोकळी कामं करायला, म्हणजे आपले हे सगळे काचेचे भांडे वगैरे लावायला. तर इथे माझा आवरून झालेला आहे. आवरून म्हणजे बाहेर गेली होती, थोडंसं काम होतं आणि आता आली, म्हटलं चला सुरुवात करून घेऊ आपण आवरायला. तुम्हाला माहिती स्वयंपाक तर झालाच आहे ऑलमोस्ट. तर गच्चीवर गेली होती, 4-5 वांगे आले, तर मग मी 2 आणले खाली मला तोडून. तर बघेल काहीतरी वांगे बटाटे छान भाजी होईल. तर हे आमच्या झाडाला आणलेले आहे आणि उद्या ना आपल्या संत्रीचे हार्वेस्टिंग करणार मी, ते तुमच्यासोबत शेअर करेल सकाळी. ते तोडून घेणार आहे, 5 संत्री आहे. तर उद्या मस्त हार्वेस्टिंग असणार आपल्या संत्रीच्या झाडाच्या फळांची. तर असं वरती गेली होती आणि वांगे होते तर तोडून आणले, पाणी घातलं झाडांना, कारण उद्या मला करायचं आहे ब्लँकेट धुवायचे मोठं, कारण ते वॉशिंग मशीनमध्ये पॉसिबल नाहीये, तर त्याच्यामुळे गच्चीवर जाऊन धुवायचं आहे. सकाळी सकाळी मी हे करून देणार आहे, भिजून देणार आहे मोठ्या टबमध्ये आणि मग 15 ते 20 मिनिटांनी ते धुवून टाकणार, तिथेच तिथेच वाळत करणार आहे. तर असा प्लॅन आहे, कारण मोठं ब्लँकेट आहे ते वॉशिंग मशीनमध्ये पॉसिबल नाही आहे धुणं, त्याच्यामुळे. तर चला आता सुरू करू आपले काचेचे भांडे डिशवॉशरला लावायचे. तर डिशवॉशरमधले मी सगळे भांडे लावून टाकलेले आहे. आता काचेचे भांडे मी इथे काढून ठेवते सगळे साईडला, हे उचलून घेते बाकीचं. तर इथलं सगळं आता आवरून घेते आणि सगळे काचेचे भांडे काढून घेऊ आपण.
तर इथे सगळे काचेचे भांडे काढून घेते मी. आणि खूप दिवस मला ना घासायचेच होते, खूप दिवस झाले. तरी मी दोनदा वगैरे काढते, कारण आता डिशवॉशरमध्ये मला खूप सोपं जातं सगळं साफ करायला. तर काचेचे भांड्यांसाठी तर डिशवॉशर एकदम बेस्ट आहे, कारण हे काचेचे भांडे आपण हाताने घासले तर ते फुटू शकतात आणि एकदम चांगल्यातले असतात, महागाचे असतात काही काचेचे भांडे किंवा मग्स वगैरे, तर ते डिशवॉशरमध्ये एकदम सेफली घासले जातात आणि एकदम क्लीन आणि वाळून पण निघतात शिवाय. तर तेच आता इथे मी सगळे ग्लासेस वगैरे काढते, जे म्हणजे जेवढे काचेचे आहे तेवढे काढणार आणि सिरॅमिकचे सुद्धा काढणार. बघू आता किती बसतात डिशवॉशरमध्ये, तेवढे लावणार. तर आज म्हटलं चला काचेचेच भांडे सगळे घासू. प्लॅस्टिकचे तर घासले आहे बरण्या वगैरे, आज काचेचे आणि मग नंतर स्टीलचे वगैरे असे घासणार. मग कॉपरचे हातानेच घासावं लागतील, कॉपर ब्रासचे वगैरे. तर तेच आता मी इथे ब्रासचे काढून घेते. तर हे तर चांगलेच होते, कारण कॅबिनेट असले की धूळ वगैरे काहीच लागत नाही. पण मग आपण कसं दिवाळीचं सगळं क्लीनच करत असतो सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मग मी हे काढते, कारण ते चांगलेच होते सगळे हात लावल्यानंतर, त्याच्यात काही नव्हतं ठेवलेलं, तर चांगलेच होते. बाकी फक्त त्या काचेच्या छोट्या छोट्या स्पायसीच्या बरण्या आहे ना, त्या खराब झालेल्या होत्या. तर तेच आता पूर्ण काढून घेते आणि मग डिशवॉशरला लावते ना, तेव्हा दाखवतेच तुम्हाला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
तर इथे मी भांडे आहे त्यात काढून ठेवते, कारण उद्या स्टीलचे घासायचेच आहे, तर त्याच्यामुळे सगळं काढून ठेवणार.
Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, Stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm, the stars and the moon. Teach me the language of
तर बघू शकता, इथून एवढे सगळे काचेचे, सिरॅमिकचे पूर्ण किचन भरलेलं आहे. तेवढे काढले दाखवतो. तर एवढे डिशवॉशर मध्ये बसतात. बघू आता किती बसतील, दाखवते मी तुम्हाला. त्याच्यात मीठ होतं ठेवलेलं मी. एक्स्ट्राचं. तर बघू शकता, एवढे भांडे आहेत असे. तर सगळे डिशवॉशरला लावायचे आता. दिवाळीचा <laughs> काय म्हणता संसार, दिवाळीसाठी संसार हा आवरायचा. बघू शकता. चला आता पटापट लावून घेऊ. चला आता डिशवॉशरला लावून घेऊ. आधी मोठे लावून घेऊ. बघू किती बसतात आता.
तर इथे डिशवॉशरला असे भांडे लावून घेते. तर आधी खाली ना खालच्या ज्या सेक्शनमध्ये मोठे मोठे बरणे आहेत ना काचेच्या, तर त्या ठेवणार आहे. तर मसाल्याच्या वगैरे सगळ्या मिरचीच्या, मसाल्याच्या, मिठाची बरणी, तर त्या मोठ्या साईजच्या आहेत, तर त्या मी खाली ठेवते. मोठे मोठे ग्लास वगैरे ते पण मी अडकवून खाली ठेवते. बाकी वरती आहे ना, वरती सगळ्या छोट्या छोट्या ज्या स्पायसेसच्या बॉटल्स असतात ना बारीक एकदम छोट्या छोट्या, तर त्या वरती ठेवणार. कप काही, मग्स काही वरती ठेवणार. तर तेच इथे बघू शकता, अशी मिरचीची बरणी पण आहे, तर ती पण अशी खाली ठेवणार सगळं. तर अशा पद्धतीने मी भांडे लावते डिशवॉशरमध्ये. तर बघू शकता ही मिरचीची बरणी किती खराब आहे, तर ती सुद्धा तुम्हाला नंतर दाखवेल कशी निघते त्याच्यामध्ये. तर चला आता पटापट भांडे लावून घेऊ आणि मग झाल्यावर दाखवेल. तर बघू शकता इथे एवढे आपले काचेचे भांडे सगळे लावलेले आहे. तर हे सुद्धा बसतील इथे मी नीट लावले तर, पण मग एक्स्ट्रा भांडे वाढलेले, त्याच्यामुळे रिस्क नाही घेऊ शकत, नाही तर जायचे फुटून लावता लावता. नको. तर आपण ना हे नंतरच्या याला लावू भांडे बाकीचे. तर एवढे कपच आहे, ते हाताने सुद्धा घासून घेता येतील मला पटकन, कारण स्वच्छच आहे, तर ते हातानेच घासून घेते इथे पटापट. पण मग एवढे लावलेले आहे काचेचे, जे मेन मेन आहे ना तेलकट, ते भांडे इथे लावलेले आहे. बघू शकता इथे सगळे छोटे छोटे बसले, तुम्ही बघितलं असेल पूर्ण भरलेलं होतं, ते सगळं लागून गेलेलं आहे. आता ते लावते.
आणि बघू शकता, हे सुद्धा मस्त लागलेले आहे भांडे सगळे. तर आता हे सगळे लावून घेते मी. कुठे अडकतंय? लागले फायनली. चला आता लावून देऊ आणि काचेच्या याच्यावर लावू. तर ग्लासच्या याच्यावर 2 तासासाठी आहे, लावून देऊ. तर इथे डिशवॉशरमध्ये आपले आज दिवाळीचे काचेचे भांडे लावलेले आहे फायनली. आता हे एवढे आहे ना, तर ते घासून घेते मी हाताने.
नाही, नको जाऊ, नको जाऊ. इथं बघ.
तर हे डिशवॉशरला लावले असते, पण मग नको आता एवढे एवढे, हाताने घासून घेते.
हे काय आहे?
हो.
मी इथे ठेवते. हे हे काय आहे?
आणि आपले काचेचे भांडे 2 तासात एकदम मस्त निघतील. बघू आता कसे निघतात. तुम्हाला दाखवले होते पूर्ण याचे होते, मसाल्याचे, मिरचीचे असे होते.
हे माहिती मला. ही साडे. हे हळद आहे, हळद. काय आहे? लाल मिरची, लाल मिरची, लाल मिरची. हे काय आहे? मिरची नाही. हे लाल मिरची टाक. हे बघ. हे मी केलं. हे कोणती आबास आहे? किती माहिती बघा.
तर इथे बघू शकता सगळे घासून बघू शकता इथे हाताने घासून घेतलेले, पण खूप ओले असताना म्हणून मग डिशवॉशरमध्ये चांगले जरा सुकून निघतात थोडेफार. तर आता किती मिनिट बाकी? 1 तास 48. आता हे पोर्चमध्ये घेऊन जाऊ. तर आता हे पोर्चमध्ये घेऊन जाते आणि तिथे ठेवून देते. चला.
बंद कर.
बाजू तर इथे अशी ठेवते, म्हणजे सुकून जातील रात्रभर. तर असे कप आपले ठेवलेले आहे बाकीचे एक्स्ट्राचे, एवढे डिशवॉशरमध्ये बसले नाही. तर चला आता जेव्हा डिशवॉशरमध्ये काचेचे भांडे होतील ना त्यावेळेस दाखवते. आता कपडे काढून घेते, कारण कपडे इथे स्वयंपाक रेडी होता, फक्त भात टाकायचा होता, तर भात टाकलेला आहे. आणि अजून 1 तास बाकी आहे आपले काचेचे भांडे होण्यासाठी. आणि मी ना कालच्या बरण्या होत्या ना प्लॅस्टिकच्या, तर त्या पण मी भरून ठेवल्या. बघू शकता इथे पूर्ण क्लीन करून हे भरून ठेवलं सगळं. तर अशा मस्त क्लीन दिसत आहे. अजून 2 बरण्या आहेत त्या बाहेर आहे, त्या भरायच्या आहे. तर असं भरून ठेवलं मी याच्यात लगेच. तर बघू शकता आपले झालेले आहे प्लास्टिकच्या, आता काचेचे पण होतातच आहे. आणि आता हे नाही का मी विचार केला की उद्या सकाळी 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 उठली ना की यार ते गेले ना स्कूलला तेव्हाच हे सगळं मधून क्लीन करणार सगळं, बघू शकता. आणि इथले पण भांडे काढून, इथले पण भांडे काढून ते पण घासून घेणार सगळे इथले. तर हे सगळे मधलं ग्लास वगैरे हे सगळं क्लीन करून घेणार. बाहेर तर क्लीन केलंच होतं पण तरी एकदा परत करणार. इथलं बघू शकता, हे इथलं सगळं सगळं क्लीन करून घेणार आहे उद्या सकाळी. आणि स्टीलचे भांडे सकाळी सकाळीच लावून देईल मी डिशवॉशरला. बाकी मग राहिलं तर किचन मी ना दिवाळीच्या आधी 2-1 दिवस आधी पूर्ण क्लीन करून घेणार. आणि बाकी मग फ्रीज, हा फ्रीज क्लीन करायला लागेल, तर एक दिवस फ्रीजसाठी देणार. आणि साईड बाय साईड ब्लँकेट पण धुवतच राहणार आहे. तर असं क्लिनिंग. आणि लास्टला मग सगळं घरातली जाळं वगैरे सगळं क्लीन करणार, फरशी पुसून घेणार. तर असं आहे प्लॅन. आणि त्याच्यानंतर मग दिवाळीचं तर साहित्य मी चिवडा वगैरे ते सगळं मी रेडीमेड विकत आणते, कारण चांगलं भेटतं स्वीटमध्ये, करंजी वगैरे. तर झालंच तर मग एखादा पदार्थ करेल, म्हणजे शंकरपाळ्या त्या चांगल्या येतात मला. नंतर अजून काय करू शकते, लाडू मला करून बघायचे रव्याचे, तर बघेल लाडू शंकरपाळ्या असे 1-2 वस्तू मी करणार, बाकीचं सगळं मी रेडीमेड घेऊन येणार आहे. तर असं. आणि इथे मस्त तर डाळ तडका राईस आणि पोळी आहेच. तर चला आता जेव्हा होतील ना आपले काचेचे भांडे त्यावेळेस तुमच्याशी बोलतेच मी. चला तर इथे फायनली काचेचे बरण्या झालेल्या आहे. तर काचेच्या बरण्या झाल्या, झिरो दिसत असेल तुम्हाला. तर आता ऑफ करू.
Manhattan's power and armed with crisis energy. He reshaped the entire DC multiverse into his personal playground, defeated Perpetua, the mother of creation, and built an army of nightmare versions of heroes.
बघू शकता झालेलं आहे. आता मी काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवेल कशा झाल्या.
He controls time, matter, and reality itself. So if Toba Hulk is the end of all things, then the Darkest Knight is the architect of that end, and the one who decides how it happens.
पाणी गरम आहे, गरम पाण्याने धुतले जातात, तर आता बाहेर ठेवून द्यावं लागतील.
Toba Hulk beat the Dark.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break.
तर आता इथे बघू शकता, इथे छोटे काचेचे सगळे काढलेले आहे. आता इथे खालचे, तर खालचे असे झालेले आहे मस्त. तर पहिल्यांदा आता ग्लास मस्त छान दिसतंय, बघू शकता एकदम भारी. तर मी हे ग्लास ना वरतीच ठेवते, खाली ठेवले ना तर जातील फुटून, खूप नाजूक आहे, तर ते वरती ठेवते. याच्यात पाणी घुसून राहतं ना, त्याच्यामुळे आता बाहेर ठेवावं लागतील. तर बरण्या मस्त क्लीन झालेल्या आहे छानपैकी, एकदम भारी. बघू शकता एकदम क्लीन काचेचे झालेले आहे मधून. आणि हे पण सिरॅमिकची मस्त क्लीन झाली आहे. चला आता काढून घेते आणि जेव्हा बाहेर जाऊ ना तेव्हा दाखवते. तर पोर्चमध्ये उद्या सकाळी ठेवेल, आता इथेच देते ठेवून, तर ते उचलून घेते मी. आणि आता जेवणाचे भांडे पण लावायचे मला, तर ते तसंच राहू देते. आता इथे मी काचेचे भांडे आज इथे ठेवून देते सगळे. आणि याच्यात ना मसाले वगैरे काढलेला आहे ना, तर ते ह्या साईडला ठेवते. इथे सगळं मीठ मसाले सगळं आहे. आणि इथे मी काचेचे भांडे आपले ठेवून देणार एवढ्या ठिकाणी. चला उचलून ठेवते आता हे हळूच. बाहेर ठेवणार होती पण आता मी नंतर ठेवते, उद्या ठेवते. बापरे, हळूच ठेवावं लागेल.
असे इथे आता हे आणि मसाल्याची बरणी एकदम छान निघालेली आहे, ती आधी ठेवून घेते. तर मोठ्या बरण्या. तर बघू शकता इथे मी असे आज फायनली काचेचे बरण्या भांडे सगळे घासलेले आहे डिशवॉशरमध्ये. दिवाळीचे जे जेवणाचे भांडे ते पण डिशवॉशरला इतक्यात लावून दिले. किचन आवरून घेतलं सगळं आणि आपले काचेचे भांडे इथे ठेवलेले आहे. इथे इथे लाईट बंद केली आहे. तर आता खूप दमले आज दिवसभर, तुम्ही बघितलं असेल. वस्तू काढल्या सगळ्या. नंतर दुपारी लवकरच स्वयंपाक केला वैभवसाठी हॉस्पिटल जाण्यासाठी 4 वाजताच आणि खूपच दमले. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला? दिवाळीची हळूहळू तयारी चालू झालेली आहे, पण खूप दमून जाते. तर आता उद्या अजून परत दुसरा तिसरा डेज की दिवाळीची साफसफाईचा. तर बघू आता उद्या काय काय करते ते शेअर करेलच तुमच्यासोबत. चला व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.